व्यापारी संबंध पूर्णपणे तोडत भारताकडून पाकिस्तानची आर्थिक कोंडी. पाकिस्तानातून होणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आयातीवर भारताकडून तत्काळ प्रभावानं बंदी. नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारतीय सैन्याचं पाकिस्तानी आगळीकीला सडेतोड प्रत्युत्तर. सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसवर भाजपाचा घणाघात. पाकिस्तानला मित्रदेश मानून काँग्रेस नेते पाकिस्तान धार्जिणी वक्तव्य करत असल्याचा आरोप. भारत दौऱ्यावर असलेल्या अंगोलाच्या अध्यक्षांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. नवी दिल्लीत आयोजित पहिल्या राष्ट्रीय मध्यस्थी संमेलनाचं आज राष्ट्रपतींच्या हस्ते होणार उद्घाटन. वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेची सर्व स्तरातून प्रशंसा. या परिषदेच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या सूचनांचं स्वागत केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw. Animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी क्षेत्रातील अग्रगण्य उपक्रमांचा वेव्जमध्ये प्रारंभ. भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्थेचं औपचारिक उद्घाटन. वेव्ज परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राशी संबंधित सांख्यिकी पुस्तिकेचं माहिती प्रसारण मंत्रालय करणार प्रकाशन. भारताची परकीय गंगाजळी 688 अब्ज डॉलर्सवर पोहोचली, तर भारताची एकूण निर्यात 825 अब्ज डॉलर्सच्या उच्चांकी स्तरावर. ऑस्ट्रेलियामध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान सुरू. मजूर पक्षाचे अँथनी अल्बनीज आणि लिबरल पक्षाचे पीटर डीटर यांच्यात प्रमुख लढत. जागतिक माध्यम स्वातंत्र्य दिनानिमित्त जारी अहवालानुसार बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं गेल्या 8 महिन्यात तब्बल 640 पत्रकारांना केलं लक्ष्य. आणि उत्तर गोव्यातल्या शिरगावच्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 26 जण जखमी. नमस्कार. एकच्या.